कुळथाच्या म्हणजेच हुलग्याच्या पिठाच्या Shengolya ही एक paramparik recipe आहे आणि हिवाळ्यात मोस्टली केली जाते, कारण याच्यामुळे आजारपण दूर होते, सर्दी, खोकला आणि अशक्तपणा जातो. या पद्धतीनं बनवून खाल ना तर चव कधीच विसरणार नाही आणि नेहमी नेहमी बनवाल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करायला विसरू नका. तर हे आहेत हुलगे म्हणजे कुळीथ. दुकानातनं आणले की निवडून घ्यायचे आणि दळून आणायचे. आता एका ताटामध्ये आपल्याला जितकं पीठ हवं तितकं हुलग्याचं पीठ काढून घ्यायचं. हे जवळजवळ 2 वाटी इतकं पीठ आहे आणि यातनं 3-4 लोकं नक्कीच जेवू शकतात. पाहू शकताय आता यामध्ये आपण टाकतोय लाल तिखट, मीठ. लाल तिखट आणि मीठ टाकायचंय आणि हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकायचं आणि या पिठाचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. कुळथाचं म्हणजेच हुलग्याचं पीठ तसं पाहिलं तर खूप चिकट असतं, अगदीच आपल्या बेसन पिठासारखं. त्यामुळं हे मळायला थोडासा त्रास होतो, पण थोडं थोडं करत पाणी टाकत आपण हे छान मळून घ्यायचं आहे. आणि हुलगे जर गावरान असतील तर हे पीठ दिसायलाही थोडंसं काळपट दिसू शकतं. तुम्ही पाहू शकताय थोडं थोडं पाणी टाकत आपल्या पिठाचा आता हळूहळू गोळा तयार व्हायला लागलेला आहे. पीठ चिकट असल्यामुळं ताटाला आणि हाताला सगळीकडंच पीठ चिकटलेलं असतं. तेलाचा हात घेऊन तुम्ही ते पीठ काढून घेऊ शकता. अशा पद्धतीनं आपल्याला ह्या पिठाचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकताय हा गोळा अगदीच पातळ नाहीये आणि खूप घट्टही नाहीये. जास्त घट्ट केला तर आपली shengoli बनवताना बऱ्याचदा तुटू शकते आणि खूप पातळ केला तर shengoli बनतच नाही. अशा पद्धतीनं तेलाचा हात लावून आपल्याला पीठ तयार करून घ्यायचंय. हे पीठ मुरवत ठेवण्याची वगैरे काहीच गरज नाहीये, पण तरीही तुम्हाला वाटत असेल तर 5-10 मिनिटं पीठ मुरू द्यात. हिवाळा स्पेशल ही हुलग्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. या पद्धतीनं छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि तो पुन्हा हातावरती मळून मळून घ्यायचा आहे आणि जसं दिसतंय त्या पद्धतीनं आपल्याला shengoli बनवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकताय अगदी पातळ आणि छान अशी shengoli बनली जाते. आता ही सगळ्यांनाच बनवता येईल असं काही नाहीये, त्यामुळं अगदी छोटं छोटं आपण पोलपाटावरती किंवा ताट उलटं करून या पद्धतीनं ताटावरती तयार करून घेऊ शकतो आणि अगदी छोटे छोटे राऊंड तयार केले तरीही चालेल. आणि जर तुम्हाला अशा पद्धतीनं बनवता आलंच तर खूपच छान.
कोणतीही गोष्ट असू देत, प्रॅक्टिसनं ती शक्य होती. जर तुम्ही 3-4 वेळेला बनवाल तर तुमचीही या पद्धतीनं shengoli नक्की तयार होईल. आणि नाहीच तर शॉर्टकटमध्ये shengoli कशी बनवायची याचे यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ आहेत. आणि तुम्हाला जर माझ्याकडून व्हिडिओ हवा असेल तर मला तसं कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पाहू शकता या पद्धतीनं अगदी मोठीच्या मोठी राऊंड तयार झालेला आहे. मध्ये एक दोनदा तुटलाय तर तिथं जॉईन करून घेतलेला आहे. काहीच हरकत नाहीये किंवा तिथंच स्टॉप केलं तरीही काहीच हरकत नाही. अशा पद्धतीनं आपल्याला सगळ्या Shengolya बनवून घ्यायच्यात. त्याच ताटामध्ये एका बाजूला एक अशा Shengolya बनवून ठेवते. तोवर आपण पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. तेलामध्ये जिरं टाकून घेतलं.
म्हणले मुलांनी मी देते.
जिरं छान तडतडलं की बास याच्यामध्ये आपल्याला 2-3 तांबे पाणी टाकायचं.
मुलांनी म्हणलं मुलांनी नाही. मी म्हणले मग मुलांनी नाही ना तर मग मी देते मुलांनी.
आता हे पाणी छान उकळू द्यात, त्यासाठी त्यावर झाकण ठेवून द्या.
म्हणलं कोंबड्याही नाही.
आता आपलं पाणी छान उकळतंय तोवर आपण राहिलेल्या सगळ्या Shengolya तयार करून घेऊयात. Shengolya ही माझ्या सासूबाईंची स्पेशल डिश आहे. खूप छान बनवतात त्या Shengolya. त्यामुळं गावाकडं गेलं की शेंगोळ्यांचा बेत हा तर ठरलेलाच. एकामागून एक अशा सगळ्या Shengolya त्यांनी बनवून घेतलेल्या आहेत. दिसायला आत्ताच किती छान दिसतंय ते तुम्ही पाहू शकताय. हा राहिलेला गोळा आहे, त्याचं काय करायचं ते मी पुढे तुम्हाला सांगेन. आता पाहू शकताय पाण्याला उकळी आलेली आहे, तेव्हा या Shengolya एक एक करत आपल्याला पाण्यामध्ये सोडून द्यायच्यात. पाण्यामध्ये तेल टाकलंय जेणेकरून आपल्या या Shengolya एकमेकांना अजिबात चिटकत नाहीत. सगळ्या Shengolya पातेल्यामध्ये टाकून दिलेल्या आहेत. मध्ये लाईट गेली होती. त्यानंतरनं जो उरलेला गोळा आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून या पद्धतीनं गोळा पाण्यामध्ये कालवून घ्यायचा आहे आणि तयार झालेलं हे पाणी आपल्याला आपल्या शेंगोळ्याच्या पातेल्यांमध्ये टाकून द्यायचं आहे. या पिठामुळं आपल्या शेंगोळ्यांचा रस्सा थोडासा दाटसर बनतो आणि चवीलाही खूप छान लागतो. आता झाकण ठेवून आपल्याला Shengolya शिजू द्यायच्या. तोवर लसूण आणि शेंगदाणे याचा आपल्याला जाडसर भरडा तयार करून घ्यायचा आहे. तर मी खलबत्त्यामध्येच या पद्धतीनं हा भरडा तयार करून घेतलेला आहे.
मुंबईला आहे.
अगदीच जाडसर ठेवला आहे आणि लसूण बऱ्यापैकी मी सालासहित घेतलं आहे. आता यामध्येच आपण मीठ घालतोय जेणेकरून रश्श्यालाही छान टेस्ट येईल. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे सगळं मिश्रण रश्श्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकताय अगदी 20 एक मिनिटामध्ये आपल्या Shengolya छान अशा शिजून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर शक्य असेल तर हाताच्या साहाय्यानं या पद्धतीनं दाबून तुम्ही पाहू शकता की Shengolya शिजलेल्या आहेत की नाही. जर शिजलेल्या नसतील तर तुमचं पोट दुखू शकतं बरं का, आणि जर खूपच शिजल्या तर याचा गाळही होऊ शकतो. त्यामुळं सतत चेक करत राहायचं आणि शक्यतो Shengolya फार ढवळायच्या नाहीत, नाहीतर त्याचा काही प्रमाणात तुटू शकतात आणि त्याचा भुगा होऊ शकतो. इतकी मस्त शेंगोळ्यांची रेसिपी कशी वाटली? व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तेवढं करा.